सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्री कृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 42. श्लोक पाहूयात. यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्यविपश्चितः वेदवादरताः पार्थ नान्यदस्तीति वादिनः. नान्यदस्तीति वादिनः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. यामिमाम म्हणजे हे सर्व, पुष्पिताम म्हणजे दिखाऊ किंवा अलंकारिक, वाचम म्हणजे शब्द, प्रवदंती म्हणजे बोलतात, अविपश्चितः म्हणजे अल्पज्ञ लोक, वेदवादरता म्हणजे वेदांचे तथाकथित अनुयायी, पार्थ म्हणजे हे पृथापुत्र, न म्हणजे कधीच नाही, अन्यत म्हणजे अन्य नाही, अस्ति म्हणजे आहे, इति म्हणजे याप्रमाणे, वादिनः म्हणजे समर्थन करणारे किंवा म्हणणारे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे अर्जुना, जे भोगांत रमलेले असतात, कर्मफळाची स्तुती करणाऱ्या वेदवाक्यांची ज्यांना आवड आहे, ज्यांच्या मते स्वर्ग हीच श्रेष्ठ मिळवण्याजोगी वस्तू आहे, स्वर्गाहून श्रेष्ठ दुसरी कोणतीही गोष्ट नाही असे जे सांगतात, ते अविवेकी लोक अशा प्रकारची जी पुष्पित म्हणजे दिखाऊ शोभायुक्त भाषा बोलत असतात. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. भगवंत या ठिकाणी थोडी वेदांची आलोचना करतात. वेदांमध्ये कर्मफळांची प्रशंसा केली आहे. सामान्यतः लोक बुद्धिमान नसतात आणि अज्ञानामुळे ते वेदांमध्ये सांगितलेल्या कर्मकांड भागातील सकाम कर्मांवर अत्यंत आसक्त असतात. त्यामुळे मनुष्य त्या फळांच्या प्राप्तीसाठी कर्मात अग्रेसर होतो. यामुळे परमात्मा आपले साधन होते आणि कर्मफळ आपले ध्येय होते. अशा मनुष्याच्या बुद्धीला स्वर्गाचे भोग प्रिय वाटू लागतात. परमात्म्याची प्राप्ती हे त्यांचे गंतव्य राहत नाही, कारण ते कर्मफलांसाठी उपासना करू लागतात.
स्वर्गलोकाप्रत उन्नत होण्यासाठी अनेक प्रकारचे यज्ञ, तप सांगितले आहेत आणि ज्याला स्वर्गलोक प्राप्तीची इच्छा आहे त्याने ते यज्ञ करणे आवश्यक आहे. परंतु काही जण अज्ञानामुळे भौतिक इच्छापूर्तीसाठी वेगवेगळे यज्ञ करतच राहतात. परंतु भोग घेण्याची मनुष्याची क्षमता देखील मर्यादित असते आणि हे लक्षात न आल्यामुळे मनुष्य थांबत नाही आणि पुनरपि जननन पुनरपि मरणम हे चक्र चालूच राहते. अशा प्रकारे भोगासक्त असलेली बुद्धी परमात्म्यामध्ये स्थिर होऊ शकत नाही. भोगासक्त माणसे वेगवेगळी पूजा अनुष्ठाने करतात. हे करणे गैर नाही, परंतु हीच वृत्ती सतत ठेवणे मात्र अयोग्य आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जे लोक फक्त कर्मकांडात अडकलेले असतात ते आकर्षक बोलतात, पण त्यांचे ज्ञान अपूर्ण असते. ते मोक्षाऐवजी स्वर्ग व भौतिक सुखालाच अंतिम ध्येय मानतात. तसेच आधुनिक जीवनात या श्लोकातून शिकण्यासारखे काय आहे, तर केवळ वेदातील कर्मकांडांवरच अडकू नये. उच्चतम ध्येय म्हणजे आत्मसाक्षात्कार, मुक्ती हे लक्षात ठेवावे. सुंदर बोलणे किंवा आकर्षक वाद हे सत्य ज्ञानाचे प्रतीक नसते. तसेच स्वार्थी उद्देशाने केलेले कर्म आपल्याला आध्यात्मिक उन्नती देऊ शकत नाही. म्हणून आपले जीवन जगत असताना केवळ कर्मकांडांवर न अडकता उच्चतम ध्येयासाठी म्हणजेच भगवंतांच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे हे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 42वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.